सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. कोपरगाव मतदारसंघात 25 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ऐन सणासुदीच्या तोंडावर हाताशी आलेली पिके पाण्याखाली गेली. अनेक भागातील सोयाबीन, कांदा, कांदा रोपे, मका, कपाशी यांसारख्या पिकांचे नुकसान होण्याची परिस्थिती ओढवली आहे. पाणी साचलेल्या भागात पाहणी करून आवश्यक तेथे मदत कार्य करत अनेक ठिकाणी जेसीबी उपलब्ध करून देत पाण्याचा निचरा संजीवनी उद्योग समूहाने केला आहे. तसेच घरात पाणी गेल्याने शेकडो कुटुंबांपर्यंत भोजन पोहोचवण्याचे काम संजीवनी समूहाने केले आहे. एखाद्या कुटुंबाप्रमाणे रात्रीपासून संजीवनीचे पथक मैदानात उतरून कार्यरत असल्याने परिस्थिती आटोक्यात येण्यास मदत झाली. विवेक भैया कोल्हे यांनी काल रात्रीपासून परिस्थिती निवारण्यासाठी आवश्यक तेथे आपली यंत्रणा पाठवली. हेल्पलाईनद्वारे मदतीसाठी येणाऱ्या सूचना व मागणीनुसार सकाळी प्रशासनाला पाहणी करून सरसकट पंचनामे करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सामनगाव येथील शेतकरी चळवळीतील युवक कार्यकर्ते व शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज सुरेश कापरे यांनी आपल्या समर्थकांसह पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात शेवगाव येथे शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी प्रवेश केला. यावेळी खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, प्रदेश सरचिटणीस प्रताप काका ढाकणे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या उपस्थितीत प्रवेश झाला. यावेळी अशोक उगले, गणेश सातपुते, मार्तंड नजन, सोमनाथ सोनवणे, निलेश नजन यांनी पक्षप्रवेश केला. कापरे यांनी पक्षप्रवेश केल्याने युवकांमध्ये उत्साह निर्माण झाला असून पक्षवाढीसाठी याचा नक्कीच फायदा होणार असल्याचे शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष शिवराज कापरे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या पैशांच्या लाभामुळे संसार करण्यास बळ मिळाले आणि संसारास हातभार लागला अशी भावना शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यासाठी उपस्थित महिला भगिनींनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची झालेली भेटही त्यांना सुखावून गेली. महिला मेळाव्याच्या निमित्तानं शिर्डी येथील श्री साईबाबा प्रसादालय मागील शेती महामंडळ मैदान परिसर महिला भगिनींनी फुलून गेला होता. सर्वत्र महिलांचे आनंदी आणि उत्साही चेहरे दिसत होते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1 कोटी 90 लाख बहिणींच्या बँक खात्यात योजनेचा लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 60 लाख महिलांना लवकरच लाभ दिला जाईल. एकाही भगिनीला दिवाळीत भाऊबीजच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शिर्डी येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत महिला महामेळाव्याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. ग्रामसेवकाच्या भूमिकेमुळे हेळसांड होत असलेल्या बांधकाम मजुरांनी येथील पंचायत समिती कार्यालयात ठिय्या दिला. छावाचे जिल्हाध्यक्ष नितीन पटारे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. अखेर गटविकास अधिकाऱ्यांचे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सहाय्यक गटविकास अधिकारी उस्मान शेख आणि कक्षाधिकारी शिवाजी भिटे यांनी आंदोलकांची भेट घेऊन नोंदणीची कारवाई लवकर सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले. त्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. 2016-17 साली मंत्री असणाऱ्या येथील लोकप्रतिनिधी कर्जत आगाराचे पत्र तयार होते असे म्हणाले होते. मात्र त्यांनी फक्त वेळ मारत नेली, त्यांना करता आले नाही. कारण करायला धमक लागते, कदाचित त्यांच्यात ती धमक नसावी. आपल्यासारखी वेशभूषा आणि कार्यक्रम इव्हेंट कॉपी करण्यासाठी त्यांनी 20 लाख रुपये देत कन्सल्टंट नेमला, असा घणाघात आमदार राम शिंदे यांचे नाव न घेता आमदार रोहित पवार यांनी त्यांच्यावर टीकाशस्त्र सोडले. गुरुवारी कर्जत आगारातील लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे कायम वैफल्यातून टीका करतात, किंबहुना तंबू ठोकल्याचे त्यांना अतिशय दुःख झाले आहे. हाच तंबूचा बांबू त्यांच्यात गेल्यावर त्यांना भाजपाची आणि सरकारची ताकद कळेल, अशी बोचरी टीका करत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संजय राऊत यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. धनगर आरक्षण प्रश्नी गेल्या 9 दिवसापासून उपोषण आंदोलन करत असलेल्या आणि जलसमाधी घेत असल्याची चिठ्ठी लिहून बेपत्ता झालेल्या 2 आंदोलनकर्त्यांचा शोध अखेर लागला असून ते सुखरूप असल्याचं स्पष्ट झालं आहे. शुक्रवारी सकाळी एका मच्छीमाराने दिलेल्या माहितीनुसार ते दोघे प्रवरा संगम येथेच पुलाखालील परिसरात एका तराफ्यावर त्यांनी रात्र काढल्याचे आढळून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याचे समजते.
संगमनेर नगर परिषदेतर्फे स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शहरातील बसस्थानक परिसरात स्वच्छता अभियान व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत देवाचा मळा भागात वृक्षारोपण करण्यात आल्याचे नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी सांगितले. स्वच्छ सर्वेक्षण 2024 अंतर्गत सरकारतर्फे देशात व राज्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. जिल्ह्यात 27 सप्टेंबरपर्यंत सरासरी 628.7 मिमी पाऊस झाला. वार्षिक सरासरी पावसाच्या तुलनेत 140.3% पावसाची नोंद झाली. सर्वच तालुक्यांनी पावसाची सरासरी ओलांडली आहे. श्रीगोंदा तालुक्यात सर्वाधिक 170.8% तर सर्वात कमी श्रीरामपूर तालुक्यात 100% पाऊस झाला. अधिक पावसाची नोंद झाल्यामुळे रब्बी हंगामातील पिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.